अग्रगामी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, नागपूर जिल्ह्याच्या वतीने समस्त नागरिकांना दीपावली व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे सर्व प्रकारचे loan, gold loan, vehicle loan, कर्जाऊ loan कमी व्याजदराने उपलब्ध आहे. तसेच RD, FD, दैनिक ठेवांवर चांगले व्याजदर मिळतील. नागरिकांनी एकदा अवश्य भेट द्यावी. पत्ता: शंकर नगर, लो स्क्वेअर, नागपूर. दूरध्वनी क्रमांक 8888012596. शुभेच्छुक मिलिंद कांबळे सर. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
आम्ही आपल्या अग्रगामी महिला नागरी संस्थेद्वारे सर्वांना गोल्ड लोनची सुविधा देत आहे. गोल्ड परचेससाठी आणि गोल्ड गहाण कर्जसुद्धा आपण देत आहे. सोबतच तारण कर्ज, त्यानंतर व्हायकल लोन, बचत गटासाठी लोन आणि स्मॉल व्यवसायासाठी पण लोन आपण देत आहे. तसंच संस्थेच्या स्कीममध्ये आपण चांगल्यात चांगला व्याजदर, परतावा FDवर, RDवर आणि डेली डिपॉझिट यावर सुद्धा आपण चांगल्यात चांगला व्याजदर देत आहे. या सगळ्या गोष्टींचा आपल्या नागरिकांनी लाभ घ्यावा आणि त्यांना सर्व्हिस आणि सेवा देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.